साधू म्हणावे तयासी, दया क्षमा ज्यांच्या दासी, जयापासी नित्य शांती संत जाणा आत्मस्थिती. जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्येचे अधिकरण. तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे, तेची नमस्कार मी आता. जयाचे नि आठवे शब्द सृष्टीसी आघवे, सारस्व आघवे जीवेचे. वक्तृत्व गोडपणे अमृताची पारू म्हणे, रस होती ओळंगणे अक्षरांची. ज्या ज्या ठिकाणी मन जाये माझे, त्या त्या ठिकाणी रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु पाय तुमचे दोन्ही. धन्य धन्य निवृत्तीनाथा, काय महिमा वर्णावा. शिव अवतार धरून केले त्रिलोक्य पावन. नमोजी पंढरीनाथा, नमोजी पंढरीनाथा, नमोजी पंढरीनाथा, नमोजी पंढरीनाथा, नमोजी पंढरीनाथा, नमोजी पंढरीनाथा, नमोजी पंढरीनाथा. हक्क मला निवासिया गुरुनाथा, हक्क मला निवासिया गुरुनाथा, ए हक्क मला निवासिया गुरुनाथा, तुमचा अनुग्रह लाभलो, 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 तुमचा अनुग्रह लाभलो. हे तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो महासुखा, पात्र झालो महासुखा, पात्र झालो महासुखा.
तुमचा अनुग्रह लाधलो, पात्र झालो महासुखा. संत जन करीती कृपा, दाविला सोपा निज मार्ग. तुमचा अनुग्रह लाधलो, पात्र झालो महासुखा. नामधारकं नाम तत्वं तत्वबोधं प्रबोधरूपं पद्मपादं परमवंदे सद्गुरु स्वरूपं. मस्तक माझे पायावरी,
मस्तक माझे पायावरी,
मस्तक माझे पायावरी,
माझे पायावरी.
राहू निरंतर संताच्या,
निरंतर संताच्या, राहू निरंतर संताच्या, राहू निरंतर संताच्या, राहू निरंतर संताच्या, राहू निरंतर संताच्या.
मस्तक हे पायावरे, राहू निरंतर संताच्या, राहू निरंतर संताच्या, राहू निरंतर संताच्या.
हे पायावरी, राहू निरंतर संताच्या, राहू निरंतर संताच्या.
मस्तक माझे पायावरी, राहू निरंतर संताच्या. इतुले नेमी कृत्य कृत्य निश्चित होईल संसारी. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. साधू म्हणावे तयासी, दया क्षमा ज्यांच्या दासी, जयापासी नित्य शांती संत जाना आत्मस्थिती. प्रस्तुत प्राप्तस्थळी पवित्र अशा ठिकाणी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग, तीन जगद्गुरूपैकी चौथे जगद्गुरू शांती ब्रह्म पैठण निवासी एकनाथ महाराज यांचा चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. तसे संतपर प्रकरणातील अभंग आहे, पण तसे अभंग अनेक प्रकरणातील आहे. आपण जेव्हा गाथा प्रकरण उघडून बघू त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की अभंग काय काय प्रकरणातील आहे. आता तेवढे प्रकरण ठरले तर आपल्याला वेळ कमी आहे, पण संतांना ज्या ज्या वेळेला जो जो अनुभव आला संत महात्म्यांनी ते ते कवित्व केलं. फक्त आपण गाथा पाहिला तर आपल्याला कळेल, अन्यथा कळणार नाही. रात्रीच्या महाराजांच्या अभंगातलं शेवटचं प्रमाण तुका म्हणे साक्षी आली तरीच गेले, त्यांच्या जे जे साक्षीला आलं ते ते प्रगट केलं. मग त्यांच्या साक्षीला काय काय आलं?